विरोधकांनो तुम्ही अमोल भाऊंच्या मेळाव्याची लाईट बंद करू शकता, पण कार्यकर्त्याच्या मनातील ऊर्जा कधीच मिटवू शकत नाही. अमोल शिंदेचे उद्गारलेले व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. भारतीय जनता पार्टी पाचोरा शहराच्या वतीने काल सायंकाळी रामदेव लॉन्स येथे कार्यकर्त्यांचा मेळावा अभूतपूर्व उत्साहात संपन्न झाला आहे. यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी समायोजित मनोगत या ठिकाणी व्यक्त केले. धास्तावलेल्या विरोधकांनी डाव साधला व त्या परिसरातील लाईट बंद केल्याचा सत्ताधाऱ्यांवर आरोप अमोल शिंदेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सोशल मीडियावर करण्यात आला आहे. परंतु असल्या कुटील कारस्थानांना बळी न पडणारा भाजपचा कार्यकर्ता आपापल्या मोबाईलचा टॉर्च सुरू करून अमोल भाऊंचा एक सच्चा निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या व भावी आमदार अमोल भाऊ यांच्या पाठीशी आपण आहोत हे या व्हिडिओच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी जिल्हाप्रमुख ज्ञानेश्वर महाराज जडगेकर यांना दाखवून दिले आहे. वीज पुरवठा का बंद झाला याबाबत महावितरण कंपनीशी संपर्क केला असता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि तांत्रिक बिघाड झाल्यामुळे लाईट बंद झाली असावी, यामध्ये कुठेही कोणाच्या सांगण्यावरून लाईट बंद करण्यात आलेली नाही असे यावेळी महावितरण कंपनीच्या वतीने सांगण्यात आले आहे.
एक दोन मिनिटं शांतता घ्या, फक्त शांत सायलेंट व्हा.
खरं तर खरं तर मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हा आपला आवाज दाबण्याचं सुद्धा का हे षडयंत्र, ही लाईट जरी त्यांनी घालवली असेल ना, ही लाईट सुद्धा त्याने घालवली असेल की आवाज या अमोल शिंदेचा दाबला पाहिजे. मी तुम्हाला सांगतो की त्याला उघड चॅलेंज केलं होतं दुसरं की तुझ्यात जर ताकद असेल ना.